सर्वांना एक विनंती आहे, कृपया आपण आहे त्या ठिकाणी स्तब्ध उभे राहायचं. आहे त्या ठिकाणी सर्वांनी स्तब्ध उभे राहायचं आहे. एक महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना आहे. एक एक 5 सेकंदासाठी सर्वांनी आहे त्या ठिकाणी स्तब्ध उभं राहायचं. या मराठा आरक्षणासाठी आपल्या शेकडो बांधवांनी हौतात्म्य पत्करलं, त्या शेकडो बांधवांना, 678 बांधवांना आपण त्या ठिकाणी मानवंदना देणार आहोत, श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तेव्हा सर्वांना विनंती आहे, आपण आहे त्या ठिकाणी एक 5 सेकंदासाठी उभं राहायचं स्तब्ध. ज्या शेकडो बांधवांनी, मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासाठी हौतात्म्य पत्करलं, त्यांना आपण त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करत आहोत, मानवंदना देत आहोत. त्यानंतर स्टेजवर जे आहे कृपया स्टेजवर गर्दी करू नका. यानंतर मराठा क्रांती मोर्चातर्फे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जाते पुष्पहार देऊन.
मनोजदादा जरांगे, मनोजदादा जरांगे.
स्टेजवर जे आहे तर कृपया स्टेजवर गर्दी करू नका. स्टेजवर गर्दी कोणी करू नका. चला स्टेजच्या खाली या. स्टेजवर गर्दी कोणी करायची नाही. स्टेजवर गर्दी करू नका. कृपया खाली या. चला खाली या. स्टेजवर गर्दी कोणी करू नका.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
सर्वांनी स्टेजवरून खाली यायचं. मनोजदादा यांचं स्वागत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी केलं जातंय. पुष्पहार अर्पण करून. मला स्टेजवरून काही दिसत नाही, पण मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जातं. आजच्या सभेसाठी एक महत्त्वाची सूचना, उद्याचा जो दौरा आहे माननीय दादा यांचा, तो सांगलीवाडी मार्गे पेठ इस्लामपूर असा आहे. त्या कार्यकर्त्यांनी त्याची व्यवस्था करावी. अच्छा, सांगलीवाडी.
कोल्हापूरला जाण्यासाठीचा मार्ग सांगलवाडी, सुग्रे, तुंग, आष्टा, सांगली, शिगाव ते मडगाव.
आपल्या सांगली जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा देश. आज आपल्या सांगली जिल्ह्यातला मराठा बांधव मराठा आरक्षणासाठी आज 11 महिन्यापासून एकजुटीनं एकत्र येऊन लढतो. आज मात्र तुम्ही एक गोष्ट केली, एक महाराष्ट्राला नवीन आदर्श आणि दिशा द्यायचं काम सांगलीनं केलं. आज सांगली जिल्हा हा संख्येत तोलून नाही चालणार. 200 लोक आहेत का 1 लाख लोक आहेत याला आज किंमत नाही. आज सांगली जिल्ह्यातल्या मराठ्यांनी निष्ठा आणि कडवटपणा काय असतो हे सिद्ध केलं. कारण मी ज्यावेळेस सोलापूरहून निघालो, मीडियाच्या बांधवाला साक्षीदार आहे. आज मी सकाळपासून दुपारपासूनच बाहेर होतो. आज कामच आहे. इकडं माझं कोण बोलतो जरा तरी कोण बोल म्हणे इथं आरक्षण घ्यायला गप्पा असं का आला. मी 38 किलोमीटर सांगलीच्या पाठीमागे होतो त्यापासून बघितलं. मी 11 महिन्यापासून महाराष्ट्रात सलग आहे. भर पावसात माता मावल्याच्या माणसं रस्त्यावर उभं होते. सगळ्यात मोठी निष्ठा आज महाराष्ट्रात तुम्ही दाखवली. मीडियाच्या बांधव मला विचारत होते, आम्ही सुद्धा आमच्या पत्रकारितेच्या जीवनात पहिल्यांदा बघितलं की मुसळधार पावसात मराठे रस्त्यावर हवेला उभा. मग सातच आहे ना, नाहीतर तुला मागे सरकत आहे. अर्धे पक्ष पक्ष बंद करायचा टाइम आला त्यांच्यावर आणि तुम्ही तरी तुला मागं सरकाले.
आणि तुम्हाला आरक्षण द्या तर मी मागं सरकत बी नाही, तुम्ही काळजी करू नका. यांच्या काय बापाची जागिरी नाही आरक्षण. माझ्या मायबाप मराठ्यांनी लाखो रुपये खर्च करून लेकरं शिकवले, कष्ट करून शिकवले, शेतात राब राब राबले. नोकरदार मराठा असला त्यांनी एक एक रुपया पाठीमागं ठेवून कधी वेळे प्रसंगी घ्यायला नाही, पण एक एक रुपया मागं ठेवला आणि मुलं शिकवले. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी सुद्धा आपले लेकरं शिकवले. प्रत्येकाने आशा बघितली की माझंही लेकरं अधिकारी होणार. या आरक्षणापायी होत नाही. आपण लेकरं नुसते शिकावेत म्हणून शिकवलेले नाहीये. या बाकीच्यांच्या अपेक्षा त्याच आपल्या आरक्षणाशिवाय पर्याय नाही. कॅमेरा देतो, कॅमेरा देत काय कॅमेरा देत जाऊन तिकडे बाहेर लांब मला बारीक घेणं त्यांच्यावर सुद्धा देणं ना, म्हणून तर ते म्हणत करू शकत. मला माझ्या मराठ्यांच्या कष्टाचा चीज करायची. माझा संघर्ष माझा मराठा समाजाचे लेकरं मोठे आहेत यासाठी आणि त्यांचा संघर्ष निवडून येण्यासाठी पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करण्यासाठी काय ठरवायचं काय घ्यायचं मराठ्यांनी ठरवायचं. तुम्हाला तुमचा पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. यांचे लेकर आपण मोठे केले, यांना मंत्री केले, यांना आमदार केले, यांचा पक्ष सत्य ठेवला. आणि आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकऱ्याचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूने कोणी बोलत नाही. आता मात्र मराठ्यांनी ठरवलं, आता बस झालं. आपले लेकर मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही. आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती, फक्त आरक्षण देस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ, फक्त आरक्षण देस. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजाला नाही. पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही, नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठी एका बाजूने राहा. एकदा मग सत्ता मिळवून देऊ तेव्हा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ.
एकदा आपले लेकरं मोठे करू लागा, त्यांचे झाले हो, कोणी नाही डुकून बघत आपल्याकडे. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही. तुम्ही 25 वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असाल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल 25 वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षात. अरे ते निष्ठा त्यांच्या लेकरं घेऊन वाटले, ते निष्ठेला कुठे कडी लावते मी. आपल्या घरी गेल्यावर म्हणते, पाहुण्यात गेल्यावर म्हणते, लग्नात गेल्यावर ते खूपच विचित्र कपडे घालून जातो. तिथे सांगतोय मी आमच्या आमच्या पक्षात आहे, 25 वर्ष झालं मी निष्ठेत आहे, म्हटलं आजारी होता मा बापा निष्ठा आणि मी मराठीच निष्ठा. स्वतःच्या जातीवर पोरावर नका निष्ठा. तो तुमच्या समोर दारू पिऊन हिंडायला लागला, नोकरच लागणार, आरक्षणच नाही, टक्केवारी असून उपयोग नाही. आता EWS रद्द केलं सरकारनं, किती चुकीची पद्धत. या भानावर मी आहे जिवंत तोपर्यंत तळमळ करेल, पण आहे तोपर्यंत मला तुम्हाला सांगणं, नका जात मारू आणि जातीचं पोरही नका मारू. काय नाही होणार. तुमचा एक आमदार मोठा होईल तालुक्यातला, तालुक्यातल्या मराठ्यांनी त्याला साथ दिली तर एक आमदार होईल, 5-7 जिल्हा परिषद सदस्य होतील, 12-13 पंचायत समितीचे सदस्य होतील, एकूण आकडा जातो 20-22 पर्यंत. त्या 20-22 लोकांसाठी त्या तालुक्यातल्या लाखो मराठ्यांचं वाटोळं करायचं का? ते मोठं झालं ना आपल्याला काय भूषण आहे? त्यांची गाडी बघून, त्यांचं पद बघून आपल्या पोराचं आयुष्य निघणार नाहीये, आपल्या पोराचा संसार मोठा होणार नाही, त्यांच्याकडे बघून आपली मुलगी अधिकारी होणार नाहीये. काय झालं? चलून देऊ का मग? आणि त्याला पळा जाऊन तिकडे असं म्हणता येईल. आरक्षण थोडंच तिकडे छगन भुजबळ आलाय, तो आला असला तर मी येऊ शकतो मग तिकडे. आता आपल्याला गरज आहे. अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला बिनता चिंता करायला. तो त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापुरात आणलं होतं, कोणत्या तरी तालुक्यात. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जातो ना त्या तालुक्यातला आमदारच काढायचा.
एकट्याने आपले सगळे घाण केली. आपल्या आमदाराला मोठे होत नसताय ना तितके. काय झालं आम्हाला कळून देता का? काही नाही ना. एक जण नाही का जमलं म्हणून करून देतो आम्ही इकडे. आग लागायला पाऊस आला ना, आता पाण्याला लागली काय चांगली की वेगळी जागे. एकदा विधानसभेत दाखवा की मग बुकटाच करावा सगळ्यांचा, त्यांना सोडूच नका आता.
एक माणूस पोर आपले सगळे माघारी या इकडं, त्यांना काय काम होतं करू द्या, आपले सगळे इकडे या वापस इकडे त्यांना काम करू द्या, विनाकारण त्यांच्यात अडथळा निर्माण करू नका. एक छगन भुजबळला विधानसभेत आवाज उठविला. आपले सुदूर शासन काहीच कामाचे नाही आले. आहे तो आपल्या जातीचे, पण उपयोगाला नाही आले, काहीच उपयोगाला नाही आले. तो एकटा आरक्षणाला विरोध करतोय म्हणजे बोलायला हक्काचा माणूस, आपला बोलायला हक्काचा माणूसच नाही. आपले माणसं सुद्धा 5-50 चव्हाणा जाऊ द्या, आपला एक गेला तरी बेजार करतोय. मग एकट्याने काहीच हातात नसून बेजार करत नाही म्हणला. आणि इकडे रस्त्यावर मी लढायला, आणि तिकडे जर 5-50.